निवडणुकांच्या तारखा त्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहे. आता विविध पक्षाकडून मोर्चा बांधणीला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. जळगावच्या चाळीसगाव शहरामध्ये या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते उन्मेषदादा पाटील यांच्या नेतृत्वामध्ये कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा संपन्न झालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः दादा आहेत. आता काय सांगाल, एकंदरीत कार्यकर्त्यांचे आता या ठिकाणी निर्धार मेळावा आपल्याला संपन्न झालेला आहे, काय प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टीने लावलेली लूट, ही लूट यात्रेच्या माध्यमातून समाजापुढे आणून शिवसेनेचा भगवा महाविकास आघाडीला सोबत घेऊन स्वर्गीय राजूदादांच्या नंतर ताकदीने पुन्हा कशा पद्धतीने आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आगेकूच करता येईल या निर्धारासाठी आजची आजची बैठक होती.
आता पार्थ पवार यांनी अठराशे कोटी रुपयाची जमीन त्या ठिकाणी तीनशे कोटी रुपयामध्ये घेतलेली आहे असा आरोप होतोय. त्यानंतर आता तहसीलदार असेल किंवा दुय्यम निबंधक ऑफिसर असेल यांचं निलंबन झालेलं आहे.
अरे त्या तहसीलदार आणि दुय्यम निबंधकाचं निलंबन काय करतायत? हा, ज्याने पंच्याऐंशी हजार कोटीचा सिंचनाचा घोटाळा केला, हे स्वतः देवेंद्र फडणवीस संभाजीनगरला बैलगाड्यावर मोर्चा घेऊन निघाले, ते चित्र आमच्या डोळ्यापुढे आहे. देवेंद्र फडणवीस नाव देवासारखा असेल आणि तुमच्यातला देव जागा असेल ना, तर अजित पवारचा फक्त राजीनामा घेऊ नका. त्याचा सगळ्यात मोठा भूखंडाचा श्रीखंड खाणारा जर कोणी असेल तर गिरीश महाजन, ज्यांनी बी एच आरच्या माध्यमातून भूखंड लाटलाय, ठेवीदारांचे गोरगरिबांचे पैशावर लूट केली आहे आणि त्यांचे बगल बच्चे. मग आमच्या चाळीसगावचे आमदार घ्या की कुठे दोन हजार एकोणावीस ला चौवेचाळीस गुंठे जमीन असणारा, एकोणीसशे साठ रुपये पगार असणारा कुटुंबातला तरुण तीन वर्षांनी पत्रकार परिषद म्हणतो हजार कोटी रुपयाच्या जमिनी मी घेईन. कुठून पैसा आणला का लुटला कोणाला, हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून पार्थ पवार हे उदाहरण आहे. त्यापेक्षा दुसरा मोठा आपण ज्याला म्हणतो ना बीड जिल्ह्यामध्ये काय म्हणायचं त्याला, तो आका का काय तो, हा तो आका तो चाळीसगाव मध्ये बसलाय, त्याला समाजापुढे आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आता एकंदरीत मंगेश चव्हाण असतील किंवा किशोरआप्पा पाटील असतील, हे दोघेही चांगले मित्र होते त्या ठिकाणी. मात्र आता सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर एकमेकांवर ते त्या ठिकाणी आरोप करताना दिसून येतात. कसं पाहताय प्रकरण?
अहो मंगेश चव्हाण, तुम्ही त्या पाचोरामध्ये जाऊन तिथे मोठ्या मोठ्या गोष्टी करत त्या आपण आव्हान देत आहे. पहिले इथे बोंब पाडा ना तुम्ही. ज्या लोकांनी तुम्हाला एवढं मतांनी निवडून दिलंय त्यांना तर न्याय द्या ना आधी. जे लोंढे वरखेड बॅरेज साडेपाचशे कोटी रुपयाचं आम्ही पूर्ण केलं, त्याला आता सहा किलोमीटर पाणी अडलंय, ते अठरा किलोमीटर पाणी अडवलं जाईल. पण पाचशे लोकसंख्येचं तामसवाडी गावाचं पुनर्वसन त्याच्या बाजूचं तुमच्याकडनं सात वर्ष झाले होत नाहीये. अरे तुम्ही पहिले ते सातशे लोकसंख्येचं पुनर्वसन तर करा गावाचं, मग नंतर मोठ्या मोठ्या गोष्टी करा. अरे बारा वर्ष गिरीश महाजन मंत्री आहे कॅबिनेटचे, बहुतांश जलसंपदा मंत्री आहे, आणि गिरणेच्या बलूनवर तुम्ही बोलतात का? तुम्हाला लाजा वाटली पाहिजे, गिरणेचा शाप तुम्हाला लागेल. हा, सर्व बाबी पूर्ण झाल्या असताना बंधारे करायची बोंब पडत नाही आणि उन्मेष पाटीलला श्रेय जाईल म्हणून गिरणेवर का बरं राहत नाही?
हा, त्या लोंढे वरखेडे बॅरेजला त्या बिचाऱ्या पाचशे लोकांचं गावाचं पुनर्वसन करा, अठरा किलोमीटर पाणी गिरणा माय सुजलाम सुफलाम होईल ना, ती बोंब नाही पडत. आणि इकडे तिकडे जाऊन आव्हान करायचं, अरे त्या उन्मेष पाटलांनी अनुभवलंय मंगेश चव्हाण किती घातकी आणि विश्वासघातकी आहे. पहिला खंजीर उन्मेष पाटलाच्या पाठीत खंजीर खुपसला आहे, दुसरा खंजीर करण पवाराच्या रूपाने मैत्रीमध्ये कसा खुपसला ते उदाहरण आपण त्यांच्या तोंडून ऐकलंय. किशोर आप्पा आणि ते देखील मित्र होते, आपण जिल्ह्याने पाहिलंय. आता आप्पाला आता त्याचे आपण ज्याला म्हणतो की हे झालंय साक्षात्कार की कसा घातकी जवळ बसून कसा घात केलाय हे आप्पाने आता सांगितलंय. आणि आता चाळीसगावात घृष्णेश्वर पाटलापासून तर अनेक पदाधिकारी जे शहर अध्यक्ष, विधानसभा क्षेत्रप्रमुख, भाजपाचे नगरसेवक, त्यांनी आता आपल्याला सांगितलं अनेक वेळेस. आता जेव्हा जेव्हा यांचा खरा चेहरा पुढे येईल, त्यांचा जेव्हा चेहरा फाटेल, तेव्हा मात्र हा सगळा पर्दाफाश टांगापलटी व्हायला वेळ लागणार नाही.
आपण बघू शकतो की या ठिकाणी उबाठाचे नेते उन्मेष पाटील यांनी गिरीश महाजन असतील, त्याचबरोबर मंगेश चव्हाण असतील यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप करून त्या ठिकाणी जोरदार टीका केलेली आहे. Khemchand Kumar, T V nine Marathi, Chalisgaon, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.